kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता अन्नपूर्णाच्या घरी इथे आजोबांचा वाढदिवस असतो आणि कमळीने तिथे एंट्री केलेली असते. न चुकता आज आजोबांचं औक्षण करून त्यांना तिलक केलेलं असतं, त्याचबरोबर वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिलेल्या असतात. त्यामुळे अन्नपूर्णा खुश झालेल्या असतात आणि सोबतच आता अन्नपूर्णाने कमळीसाठी खूप सुंदर असा एक ड्रेस दिलेला असतो आणि त्या ड्रेसमधलं कमळीचं ते रूप पाहून ऋषी मात्र तिच्यावरती फिदा झालेला असतो. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इथे kamali ऑफिसमध्ये गेलेली असते आणि ऑफिसमध्ये गेल्यानंतर तिला ज्या आरोपाखाली इथे कॉलेजमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला असतो त्या आरोपाचे सगळे पुरावे इथे कमळीने सादर केलेले असतात. kamali ते इथे पुरावे त्याचबरोबर शुभमला घेऊन आलेली असते आणि शुभमला घेऊन आल्यानंतर शुभमने सगळा काही झालेला प्रकार सांगितलेला असतो. आता kamali आणि निंगी समोर इथे पुन्हा एक प्रश्न उभा असतो. तेव्हा प्रिन्सिपल सर म्हणत असतात की हे कसं शक्य आहे, हे सगळं अनिका कशी करू शकते? त्यावरच अनिका म्हणत असते, हे सगळं मुद्दामून तुम्हाला अडकवण्यासाठी करत आहेस. त्यावरच kamali म्हणत असते, मला माहीत होतं माझ्या बोलण्यावर आणि शुभमच्या बोलण्यावर तुम्ही लोक अजिबात विश्वास ठेवणार नाहीत, म्हणूनच मी पुन्हा एक पुरावा घेऊन आलेला आहे. त्यामुळे इथे लॅबमधलं जे लाईव्ह आहे, लाईव्ह जो व्हिडिओ होता किंवा त्यावेळचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथे ह्या पेनड्राईव्हमध्ये आहे. तसं म्हणूनच आता पेनड्राईव्ह तो प्रिन्सिपलांकडे देते. आता प्रिन्सिपल तो पेनड्राईव्ह हातामध्ये घेतात आणि हातामध्ये तो पेनड्राईव्ह घेतल्यानंतर आता लगेचच इथे तो इथे शो होतो आणि त्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे असं दिसत असतं की आता इथे अनिका अनिकाचे जे मित्र आहेत त्या मित्र कंपनीनेच इथे कशा पद्धतीने कमळीला अडकवण्याचा प्लॅन केला होता आणि ऐन वेळेला शुभम येऊन त्याने ते बाऊल चेंजेस केले आणि चेंजेस केल्यामुळे इथे तो अपघात घडून आला होता. ह्या सगळ्या गोष्टी इथे घडलेल्या असतात, पण सगळ्यांचं जे काही इथे इंटेन्शन आहे ते अना अनिकाकडे होतं. पण तेवढ्यातच एक अनिकाचा मित्र आहे तो त्याच्या दुसऱ्या मित्राला म्हणतो, यामध्ये अनिका आणि माझं नाव अजिबात येऊ द्यायचं नाही, काही जरी झालं तरीसुद्धा सगळे आरोप तू स्वतःवर घेणार आहेस. असं म्हणता क्षणी आता तो लगेचच सगळे जे आरोप आहेत ते स्वतःवर घेत असतो आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अनिकाचा अजिबात कसलाच हात नाही आहे, ती ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेच नव्हती असंच आता इथे ती बोलते. आणि ह्या सगळ्या गोष्टी ती इथे बोलल्यानंतर आता कमळीला आणि निंगीला खूप मोठा धक्का बसतो, कारण आता इथे हे सगळं अनिकाने केलं होतं. आणि इथे कमळीला आता प्रिन्सिपल म्हणत असतात, सॉरी, ह्या सगळ्या गोष्टी उगाचच तुझ्यावर येऊन ठेपल्या, आम्ही प्रत्येक गोष्टीची शहानिशा करायला हवी होती, पण आम्ही त्या कुठल्याच गोष्टीची शहानिशा केली नाही आणि म्हणूनच हे सगळं काही असं झालेलं आहे, असंच आता प्रिन्सिपल म्हणत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर इकडे मात्र ऋषी कमळीला बोलायला जात असतो आणि कमळीला बोलायला गेल्याला ऋषी मात्र इथे म्हणत असतो, kamali खरंच सॉरी, मला माफ कर, मी ह्या सगळ्या गोष्टी अशा करायला नको होत्या, तुझ्यावर विश्वास ठेवायला हव्या होता, पण मला माफ कर, मला हे सगळं माहिती नव्हतं. त्यावरच आता kamali ऋषीला म्हणत असते, तुम्हाला जे काही करायचं होतं ते तर तुम्ही करून बसलात आणि त्याचसोबत मला आत्ता तुमच्याशी काहीच बोलायचं नाही, कारण तुम्ही कालच माझ्याबद्दल अविश्वास दाखवून जी गोष्ट केलेली आहे त्यामुळे मला आता तुमच्याशी नाही काही बोलायचं, असं म्हणूनच kamali आणि निंगी तिथून निघून जातात. आता ऋषीला पश्चाताप होत असतो की नाही, मी कमळीवरती संशय घ्यायला नको होता, त्याचबरोबर तिच्या पाठीमागे मी आत्तापर्यंत खंबीरपणे उभे राहत होतो, मग आत्तासुद्धा राहायला हवं होतं आणि आता तर ह्या सगळ्या गोष्टी अशा झालेल्या आहेत त्यामुळे ती खूप हर्ट झालेली आहे, असाच ऋषी आता इथे विचार करत असतो. आता ऋषीने ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर इकडे मात्र आता अनिका म्हणत असते, मी तर आता हिला अजिबातच सोडणार नाही, हिने सगळे पुरावे शोधून काढलेत आणि त्याचबरोबर ही आता पुन्हा ह्या कॉलेजमध्ये राहणार आहे, असं म्हणूनच आता तिचा खूप जास्त मनस्ताप होत असतो, कारण kamali आणि निंगी पुन्हा त्याच कॉलेजमध्ये इथेच थांबणार असतात, त्यामुळे अनिका खूपच जास्त चरफडत असते. आता इकडे मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट, जो ऋषी आहे तो प्रिन्सिपल सरांसमोर बोलत असतो, खरंच माझी खूप मोठी चूक झाली कमळीवरती अविश्वास दाखवून. त्यावरच प्रिन्सिपल सर म्हणत असतात, ते तर माझंसुद्धा झालेलं आहे, पण आता काय करणार, आपण आपले हात दगडाखाली आहेत, असंच इथे ते बोलतात. आता कॉलेज सुटण्याची वेळ झालेली असते आणि त्यासोबत kamali आता घरी जाण्याचा विचार करते, सायकल काढत असते, तेवढ्यातच निंगी कुठे राहिली म्हणून ती विचार करते, पण ऋषी लगेचच तिच्या मागे बोलण्यासाठी आलेला असतो. ऋषी म्हणत असतो, kamali प्लीज सॉरी ना, मला माफ कर. त्यावरच kamali म्हणत असते, हे बघा, आजपासून मी तुमच्यासाठी अनोळखी आहे, कारण ज्या पद्धतीने काल तुम्ही माझ्यासोबत अनोळखीसारखे वागलात त्यामुळे आजपासून तुम्ही माझ्याशी बोलायला यायचं नाही आहे आणि त्याचसोबत मी सुद्धा तुमच्याकडून का आणि कशामुळे अपेक्षा केली आणि तसं पाहायला गेलं तर तुम्ही आत्तापर्यंत ज्या गो इथे माझ्याकरिता ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्यासाठी मी तुमच्या मनापासून आभार मानत आहे, कारण ह्या शहरामध्ये, ह्या अनोळखी शहरामध्ये हे सगळं मला नवीन होतं, त्यामुळे तुमची खूप मदत झालेली आहे, मला असो निंगीला असो, त्या सगळ्यासाठी खरंच मनापासून thank you. पण आता इथून पुढे आमचं आम्हाला जे करायचं आहे ते करू द्या प्लीज, आता इथून पुढे तुम्ही आमची कसलीच मदत करायला येऊ नका आणि काहीही बोलू नका. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे kamali निंगे जो ऋषी आहे त्याला बोलते आणि तसंच तिथून निघून जात असते. आता मात्र ऋषीला खूप साऱ्या गोष्टींचा पश्चाताप होत असतो, तो खूप जास्त डिस्टर्ब झालेला असतो आणि तसाच त्याच ह्याच्यामध्ये तो घराकडे निघालेला असतो. आता निंगी म्हणत असते, कमळे जाऊ दे ना, झाल्या त्या गोष्टी जा ना विसरून. त्यावरच kamali म्हणत असते, नाही, अजिबातच विसरता येण्यासारखं नाही आहे, कारण त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवायला हवा होता. तेच तर म्हटले ना की हे बघ कमळे, तुझ्यातला खरेपणा, तुझ्यातला सच्चेपणाच वेगळा आहे. ह्या शहरामध्ये असा खरेपणा कुठेच पाहायला मिळत नाही आणि तरीसुद्धा त्यांनी ह्या पद्धतीने अविश्वास का बरं दाखवला गणिंगे, असंच आता kamali इथे बोलत असते. आता ऋषी घरी जातो. ऋषी घरी गेल्यानंतर इकडे खरं तर नयनताराला आता फोन आलेला असतो की आज इथे जे आजोबा आहेत त्यांचा वाढदिवस आहे आणि घरच्या घरीच इथे पार्टीचं अरेंजमेंट करणार असतात. आता घरच्या घरी पार्टी असल्या कारणाने नयनतारांना आमंत्रण दिलेलं असतं. आता घरातमध्ये तर रोहित आणि त्याचबरोबर ऋषीचे बाबा नसतात आणि रोहित आणि ऋषीचे बाबा नसल्या कारणाने इथे नयनतारा आणि त्याचबरोबर ऋषी ह्या दोघांनाच पार्टीमध्ये जायचं असतं. तेव्हाच आता ऋषी डिस्टर्ब झालेला असतो आणि त्यात अनिकाच्या घरी जायचे म्हटल्यावर परत हे सगळं ह्या पद्धतीने झालंय म्हणून मला अजिबातच तिकडे यायचं नाही असं इथे तो बोलतो. पण दुरूनच आता राधिका त्याला खुणावत असते की हे बघ ऋषी, प्लीज जरा ऐकून घे, कारण तिथे निंग kamali सुद्धा असणार आहे आणि त्या पार्टीमध्ये तू जा. तेव्हाच ऋषीला तिच्या खानाखुणा समजतात आणि तो लगेचच म्हणत असतो ठीक आहे, काळजी करू नकोस, मी सुद्धा त्या पार्टीमध्ये जाईल. असं म्हटल्यानंतर लगेचच आता इथे तो नयनताराला म्हणत असतो ठीक आहे मॉम, आपण जाऊया संध्याकाळी. असं म्हणूनच आता इथे नयनतारासोबतच ऋषीसुद्धा जाणार असतो त्या पार्टीमध्ये. तर आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच kamali छान अशी तयार झालेली असते. kamali छान तयार झाल्यानंतर निंगी आणि kamali इथे अन्नपूर्णाच्या घरी जातात. अन्नपूर्णाच्या घरी गेल्यानंतर kamali मस्त आरती वगैरे करते. आजोबांना ती हॉलमध्ये मंदिरासमोर घेऊन येते आणि त्याचबरोबर सुंदर असं भजनसुद्धा आजोबांसाठी म्हणते आणि त्यानंतर भजन म्हटल्यानंतर आजोबाचं औक्षण करते आणि तिलक लावत असते. तेवढ्यातच तिथे नय रागिनी त्याचबरोबर कामिनी आणि अनिका येतात आणि ह्या तिघीसुद्धा आल्यानंतर आता इथे त्या म्हणत असतात हिचं काय चाललेलं आहे आणि ही आज सकाळी सकाळी इकडे काय करत आहे आणि त्याचबरोबर इथे दादाचंही औक्षण का बरं करत आहे, काय चाललेलं आहे, मला काही कळेल का, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आता इथे कामिनी म्हणत असते. त्यावरच रागिनी म्हणते नाही कळत आहे काय चाललेलं आहे ते. असं म्हणता क्षणी आता इकडे औक्षण झालेलं असतं आणि त्याचबरोबर kamali म्हणत असते आजोबा वाढदिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. असं म्हटल्यानंतर तिच्या हातामध्ये आजोबांसाठी तिने एक सुंदर असं ड्रॉइंग काढलेलं असतं. त्याचबरोबर त्या ड्रॉइंगमध्ये एक ती आजोबांचा फोटो असतो आणि त्याचबरोबर आजोबांबद्दल काही लाईन तिने इथे लिहिलेल्या असतात. आता आजोबाबद्दल काही लाईन लिहिल्याच्या नंतर इथे ती म्हणत असते आजोबा खरं सांगू का, माझे ओल्ड मॅन जे आहेत ना ते एक गोष्ट मला नेहमीच सांगतात आणि ती एक गोष्ट म्हणजेच काय तर ते बघा, ते म्हणतात एखाद्या व्यक्तीविषयी आपल्याला ज्या गोष्टी वाटतात किंवा त्याचं कौतुक असो किंवा आणखी काही असो, त्याला एखादी गोष्ट आयुष्यामध्ये करायची असो, ह्या सगळ्या जर गोष्टी वाटत असल्या तर मग मात्र आपण त्या सगळ्या गोष्टींना इथे प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि म्हणूनच ही कविता आणि ह्या चार ओळी ज्या आहेत त्या फक्त आणि फक्त इथे तुमच्यासाठी, असंच आता इथे kamali म्हणत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर वाढदिवसाच्या आजोबा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा असं म्हणूनच त्यांना ती इथे शुभेच्छा देत असते. आता लगेचच इथे रागिणी म्हणत असते, आज इथे आजोबांचा वाढदिवस आहे आणि त्याचबरोबर आणि हे तर तुझ्या लक्षात सुद्धा नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी इथे तुला कराव्या लागणार आहेत. आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे त्या मुलीला, त्या गावछाप मुलीला हे सगळं काही इथे लक्षात राहिलेलं आहे आणि तुझ्या हे सगळं काहीच लक्षात राहिलेलं नाही आहे. काय म्हणायचं आता ह्या सगळ्या सगळ्या गोष्टीला, असंच आता इथे ती बोलत असते. त्यावरच आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काही रागिणी आहे, रागिणी, कामिनी आणि त्याचबरोबर अनिका लगेचच आजोबांजवळ येतात. आजोबाजवळ आजोबांजवळ आल्याबरोबर लगेचच आता इथे त्या म्हणत असतात वाढदिवसांच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि त्याचबरोबर इथे लगेचच अनिकासुद्धा म्हणत असते आजोबा वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. त्यावरच आता तिथे राजन आणि त्याचबरोबर इथे अन्नपूर्णासुद्धा आलेले असतात आणि ते आल्यानंतर लगेचच आता ती म्हणत असते, खरं पाहायला गेलं तर एवढ्या वर्षातून इथे आजोबांचा वाढदिवस लक्षात ठेवणारी व्यक्ती आमच्या व्यतिरिक्त तिसरी आहे, म्हणजे राजन आणि फक्त मलाच ह्यांचा वाढदिवस लक्षात असायचा, पण आज तुला हा वाढदिवस इथे लक्षात राहिलेला आहे, असंच आता इथे ती बोलते. आणि तिने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता इकडे तुला कसं माहिती हे सगळं काही असं विचारल्यावर लगेचच निंगी म्हणत असते, अहो आजी, कमळीनं ना इथे आजोबांची सगळी दवाखान्याची फाईल आणि ते सगळं शोधून काढलेलं आहे आणि त्यामुळेच तिला ह्या सगळ्या गोष्टी इथे माहिती आहेत आणि त्यामुळेच इथे आज आजोबांचा वाढदिवस आहे ही सुद्धा गोष्ट तिला समजलेली आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे समजल्यानंतर आता इकडे मात्र आजी खूप जास्त खुश झालेल्या असतात आणि त्यामुळे आता इथे जी काही kamali आहे ती म्हणत असते, काय मग आजोबा ट्रीट तर मिळाली पाहिजे ना. त्यावरच आता इकडे आजी म्हणत असतात, हो आपण तर पार्टी ही करणारच आहोत आणि पार्टी करण्यासाठी इथे कुठल्याही ट्रीटची वगैरे गर गरज नाही आहे, आपण आज ही जी पार्टी करणार आहोत ना ती अगदीच घरच्या घरीच आपण ही पार्टी करूयात, असंच आता इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे तिने बोलल्यानंतर अन्नपूर्णा म्हणत असतात, कमळे खरं सांगायला गेलं तर आजची पार्टी ही घरच्या घरीच असणार आहे, पण आजच्या पार्टीमध्ये इथे खरं तर अन्नपू नयनतारा आणि ऋषी येणार आहे, मग सगळी जिम्मेदारी इथे ह्या पार्टीची तुझी असणार आहे, असं म्हणूनच आता पार्टीमधील सगळी जी जिम्मेदारी आहे ती इथे kamali आणि त्याचबरोबर इथे निंगीला सोपवलेली असते. kamali अक्षरशः जीव ओतून सगळं काही इथे बघत असते, पार्टीची अरेंजमेंट वगैरे वगैरे सगळं सगळं काही इथे कमळीने पाहिलेलं असतं. त्यामुळे आता इकडे अनिका आणि त्याचबरोबर कामिनी आणि रागिणी खूप जास्त इथे डिस्टर्ब झालेले असतात. इकडे अनिका आता खोलीमध्ये रागातच निघून जाते, तिच्या पाठोपाठच कामिनी आणि रागिणीसुद्धा जातात आणि तिच्या पाठोपाठ गेल्यानंतर आता इथे त्या तिला समजावत असतात. त्या म्हणत असतात, हे बघ अजिबातच ह्या सगळ्या गोष्टीचा असा विचार तू इथे करू नकोस आणि त्याचबरोबर इथे तुला सुद्धा इथे आजोबांसाठी काहीतरी केलं पाहिजे. पण अनिका म्हणत असते, नाही, मी असं काहीही आणि कुठचीही गोष्ट इथे अजिबातच करणार नाही आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मी का आणि कशासाठी हे सगळं करू, पण आता मात्र ह्या मुलीला चांगलाच धडा इथे शिकवायला पाहिजे. काही जरी झालं तरीसुद्धा आता पार्टीची अरेंजमेंट तिच्याकडे दिलेली आहे म्हटल्यावर आपण नक्कीच काहीतरी करू शकतो असंच आता इथे ती बोलते. त्यावर ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर अनिका म्हणत असते, तिला इथे खूपच मिरवायची हौस आहे ना, माझ्या आजोबांना आजोबा आजोबा म्हणायची खूप जास्त हौस आहे ना, मग आता बघाच मी काय करते ते, असंच इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आता पार्टीची छान सुंदर अशी तयारी इथे kamali स्वतःच्या हाताने करत असते आणि स्वतःच्या हाताने पार्टीची तयारी करत असताना आता इकडे अन्नपूर्णा सगळं काही हे दुरूनच पाहत असते. अन्नपूर्णा हे सगळं दुरूनच पाहत असताना आता त्यांना असं वाटतं की kamali आणि निंगी सकाळपासून इथे आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्यासाठी सुद्धा आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणूनच आता अन्नपूर्णा कमळीला आवाज देते आणि कमळीला आवाज दिल्यानंतर ती म्हणत असते, ये इकडे. आता kamali अन्नपूर्णाच्या खोलीत जाते. अन्नपूर्णाच्या खोलीत गेल्यावर अन्नपूर्णा तिच्यासाठी एक सुंदर असा ड्रेस देतात आणि निंगीसाठी सुद्धा. त्यावरच आता kamali म्हणत असते, खरंच खरं तर इथे वाढदिवस जो आहे ते आजोबांचा आहे आणि गिफ्ट मला मिळत आहेत का बरं? पण त्यावरच आता अन्नपूर्णा म्हणत असते, हे बघ, तुझ्या आजोबांचीच ही इच्छा आहे की तुला सुद्धा गिफ्ट मिळावेत म्हणून आणि म्हणूनच हे गिफ्ट तुझ्यासाठी आहेत. त्यावरच आता ती म्हणत असते, पण नको, मला एवढे महागडे गिफ्ट नाही मी घालत कधी. त्यावरच आता इथे ते म्हणत असतात, का नाही घालत तू एवढे सगळे महागडे गिफ्ट, असं काही नसतं आणि तू घालायला हवेस, असंच आता इथे ते बोलतात. ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता कमळीकडे शेवटी नाईलाज राहतो आणि इथे ते गिफ्ट इथे तिला घ्यावेसुद्धा लागतात, कारण इथे अन्नपूर्णाने खूप प्रेमाने ते गिफ्ट दिलेले असतात आणि त्यामुळे त्या म्हणतात ठीक आहे हे घे आणि मस्त छान अशी तू तयार हो, असं म्हटल्यानंतर आता kamali ते चेंज करायला निघून जाते. कमळीने खूपच सुंदर असा ड्रेस कमालीचा घातलेला असतो आणि ती खूप कमाल अशी दिसत असते आणि स्वतःचं आवरून वन साईड वेणी, त्याचबरोबर वन साईड ओढणी आणि तिचा तो लुक एकदम कमाल दिसत असतो. आता ऋषी आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा नयनतारा ज्या आहेत त्या दोघीसुद्धा इकडे इकडे अन्नपूर्णाच्या घरी येतात. ते दोघे इकडे आल्यानंतर नयनतारा जी आहे ती इथे फोनवरती बोलत असते आणि नयनतारा फोनवरती बोलत असताना आता इकडे जो काही ऋषी आहे, ऋषीचं लक्ष मात्र इथे तिथे उभ्या असलेल्या कमळीकडे जातं आणि कमळीचं ते रूप आतापर्यंत दोन वेण्या आणि ते परकर पोलकं टाईप घातलेला तिचा तो ड्रेस त्याच लुकमध्ये आत्तापर्यंत पाहिलं होतं, पण आज मात्र ही किती कमाल दिसत आहे आणि त्याचबरोबर तिनं ऋषीला आत्तापर्यंत माफ केलेलं नसतं आणि तिथे आजूबाजूला कोणीच नसतं आणि ती वरती स्टूलवरती चढलेली असते आणि स्टूलवर चढूनच खाली सेलोटेप वगैरे ती मागत असते. तेवढ्यातच ऋषी जातो आणि तिच्या हातामध्ये हात देतो आणि तेवढ्यातच kamali वळून पाहते तर हे ऋषी सर आहेत ऋषी सर तुम्ही इथे काय करताय? आणि त्याचबरोबर तो म्हणत असतो, अच्छा तुला काय हवंय? त्यावरच ती म्हणत असते, प्लीज तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर ऋषी मात्र तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो, पण kamali काहीच बोलत नाही. तेवढ्यातच आता इथे तिचा पाय घसरतो आणि तिचा पाय घसरल्यानंतर ती खाली कोसळणार खाली कोसळणार तेवढ्यातच ऋषी मात्र तिला इथे सावरण्याचं काम करतो. आता kamali इथे ऋषीच्या मिठीत पडलेली असते आणि त्याने तिला इथे पकडलेलं असतं. ह्या सगळ्या गोष्टी इथे दुरूनच निंगी पाहत असते. त्यावरच आता इकडे ती म्हणत असते, काय करताय ऋषी सर, सोडा ना प्लीज. त्यावरच आता इथे ती म्हणत असते, हो सोडणार तर आहे ना, पण एका अटीवर सोडणार आहे. आत्ता तू या क्षणी मला म्हण की मी तुला तुम्हाला माफ केलंय, जोपर्यंत तू ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलत नाहीस तोपर्यंत मी तुला सोडणार नाही, म्हण लवकर माफ केले. त्यावरच kamali म्हणत असते, हे बघा ऋषी सर प्लीज सोडा मला आणि मी तुम्हाला नाही माफ करणार आहे. मग ठीक आहे, तू जोपर्यंत माफ करत नाहीस तोपर्यंत मी असंच पकडून ठेवणार आहे. आणि इकडे दोघंसुद्धा खूपच कमाल असे दिसत असतात. दोघंसुद्धा एकमेकांच्या नजरेमध्ये बराच वेळ हरवलेले असतात. निंगी तिथेच असते आणि निंगी म्हणत असते, वा वा वा, काय जोडी दिसते, काय कमाल दिसते जोडी. खरंच ह्या दोघांच्या सुद्धा इथे या जोडीला अजिबातच कोणाची सुद्धा नजर लागू नये असंच आता इथे ती बोलत असते. आणि तेव्हा तिकडून नयनतारा जी आहे ती फोनवरती बोलत बोलत आलेली असते. नयनतारा फोनवरती बोलत आल्यानंतर आता इथे निंगी म्हणत असते, ते बघा ते बघा कोण आलेला आहे. आणि तेवढ्यातच आता लगेचच ते बाजूला होतात. लगेचच बाजूला झाल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते आणि ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ऋषी पटकन तिला सोडतो आणि ऋषीने सोडल्यानंतर kamali आणि त्याचबरोबर निंगी तिथून पळून निघून जातात. तर आता प्रेक्षकांनो, इथे अन्नपूर्णा आणि घरातील इतर सदस्य आलेले असतात आणि kamali तिथे असल्यामुळे नयनतारा म्हणत असते, ही मुलगी इथे काय करत आहे आणि त्याचबरोबर ह्या मुलीची इथे येण्याची हिंमत कशी झाली. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे आता ते बोलत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर अन्नपूर्णा आता ओळख करून देत असते. ती म्हणत असते की ही कोण आहे, त्याचबरोबर इथे ही kamali आहे आणि त्याचबरोबर ही खूप हुशार आहे. आजच्या वाढदिवसाची ह्या पार्टीची सगळी काही जी तयारी आहे ही सगळी सगळी तयारी ह्या फक्त आणि फक्त ह्या मुलीने इथे केलेली आहे असंच इथे ती बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर मात्र आता इकडे अन्नपूर्णाला खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं आणि अन्नपूर्णाला खूपच जास्त टेन्शन आल्यानंतर आता इकडे जी काही नय नयनतारा आहे तिला तर ही kamali अजिबातच आवडत नसते आणि नयनताराला ही kamali अजिबातच आवडत नसल्या कारणाने आता इथे मात्र ती तिचा राग राग करत असते. तर आता इकडे वाढदिवसाची तयारी ही सुरू असते. तेवढ्यातच नयनताराने जे काही गिफ्ट इथे आणलेलं असतं ते गिफ्ट इथे ती आजोबांना देण्याचा प्रयत्न करत असते आणि आजोबांना ते गिफ्ट देत असताना मात्र आजोबांना ते फारसं काही गिफ्ट इथे घेता येत नसतं आणि आजोबांना ते गिफ्ट घेता येत नसल्यामुळे तिने मुद्दामूनच त्यांच्यासमोर पकडलेलं असतं आणि आजोबांची ही अवस्था सगळ्यांनाच माहिती असते आणि तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी ह्या पद्धतीने झालेल्या असतात. आता मात्र इकडे लगेचच kamali पुढे होते आणि kamali पुढे होऊनच ते गिफ्ट घेते आणि आजोबांच्या हातामध्ये धरत असते.
आजोबांच्या हातामध्ये ते गिफ्ट धरल्यानंतर आता इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की इथे ती म्हणत असते किती नाही म्हटलं तरीसुद्धा इथे आजोबांसाठी ज्या भेटवस्तू आलेल्या आहेत त्या खूप जास्त मोलाच्या आहेत असंच इथे ती बोलते. आता इकडे दुसऱ्या बाजूला प्रेक्षकांनो सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की इकडे अंताक्षरीचा खेळ हा व्यवस्थित रंगलेला असतो आणि अंताक्षरीचा खेळ हा व्यवस्थित रंगल्यानंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला सगळेजण डान्स करत असतात आणि सगळेजण डान्स करत असतानाच आता इथे म्हणजे काही डान्स करत असताना अनिका त्याचबरोबर इथे आता रागिनी आणि त्याचबरोबर कामिनीचा डान्स असतो आणि इथे त्यांच्यासोबत अनिका खूप जास्त खुश असते. अनिका एवढी खुश असतानाच आता कमळीला तिच्या आईची आठवण येत असते आणि ती म्हणत असते किती नाही म्हटलं मी किती आनंदात असले तरीसुद्धा माझ्या आईची कमी नेहमीच असणार आहे आणि आई मला तुझी खूप आठवण येते गं असंच इथे ती बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता इकडे ऋषी मात्र तिच्याकडे पाहतच असतो. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, कारण अशाच नवनवीन मालिकांचे ट्विस्ट तुम्हाला आपल्या या चॅनलवरती पाहायला ऐकायला मिळणार आहेत. भेटूयात पुन्हा एका नवीन अशा ट्विस्टसोबत, तोपर्यंत पाहत रहा kamali.